नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बनवणार आहोत आज साबूदाना खिचडी आणि शेंगदाण्याची आमटी. तर त्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते आपण पाहून घेऊया. एक वाटी शेंगदाणे घेतले आहे, दोन मीडियम आकाराचे आलू घेतले आहेत कट करून, आणि तो साबुदाणा रात्री भिजत घातला तर तो घेतला आहे. इथं बारीक मिरची आणि जाडी मिरची ह्या दोन्ही घेतल्या आहेत. तर चला सुरू करूया आजच्या रेसिपीकडे. तर सर्वात अगोदर आपण तेल घ्यायचं आहे, दोन ते तीन कडची तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमचा साबुदाणा जेवढा असेल त्या हिशोबाने तुम्ही अंदाजाने तेल टाकू शकता. तेलाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तेल आपलं चांगल्या प्रकारे तापलेलं आहे. आपण जे आलू बारीक करून घेतला होता कट करून तो टाकून द्यायचा आहे. याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं, कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. त्याने काय होतं की आलू लवकर शिजून येतो आणि चव पण खूप छान लागते. गॅस कमी करून घ्यायचा आहे. यावर एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं. तर चला आलू होत आहेत तोपर्यंत आपण इकडे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आमटीसाठी आणि साबुदाण्यासाठी. पाहू शकता शेंगदाणे आपले छान प्रकारे भाजलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाहू शकता आलू आपले छान प्रकारे झालेले आहेत. यामध्ये आता हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. मिरची ही चांगल्या प्रकारे होऊ द्यायची आहे. पाहू शकता मिरची सुद्धा आपली झालेली आहे. आता यामध्ये आपण साबुदाणा घालून घ्यायचा आहे.
याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. थोडंसं वाफेवर होऊ द्यायचं आहे दोन ते तीन मिनिटांसाठी. तोपर्यंत आपण शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पाहू शकता शेंगदाणे सुद्धा बारीक करून घेतले आहेत मिक्सरमधून. यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट हा आपल्याला आमटीसाठी त्यामध्येच ठेवायचा आहे. हा आपण साबुदाण्यासाठी यूज करणार आहे. चला तर पाहूया, आपला साबुदाणा ऑलमोस्ट झालेला आहे. त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता लसलसीत असा साबुदाणा झालेला आहे. यामध्ये साबुदाण्याचा कूट घालून घ्यायचा. यामध्ये जर तुम्हाला अजून चटणी पाहिजे असेल तिखट, लाल तिखट, तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे हिरवी मिरची नसेल तर तुम्ही चटणीचा वापर सुद्धा करू शकता. आता यावर परत दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाहू शकता साबुदाणा आपला चांगल्या प्रकारे झालेला आहे. यामध्ये थोडंसं अजून मीठ घालून घ्यायचं आहे. आपण आलू शिजताना मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे जास्त मीठ नाही घालायचं. आपल्या आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकू शकतो, कारण कुणाला मिठाचं प्रमाण जास्त पाहिजे असतं तर कुणाला कमी पाहिजे असतं. मिठाचं प्रमाण हे आपण आपल्या याच्यानुसार टाकू शकतो. पाहू शकता साबुदाणा खिचडी ही आपली तयार झालेली आहे. याला एक ते दोन मिनिट असंच होऊ द्यायचं आहे.
साबुदाणा आपला तयार झालेला आहे. तर चला आता तयारी करू आपण साबुदाणा शेंगदाण्याची आमटी करण्यासाठी. आपण ज्या गंजामध्ये शेंगदाणे भाजले होते तेच कंच घ्यायचं आहे. त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल हे आपण आपल्या हिशोबानुसार टाकू शकतो. कुणाला जास्त ऑइली पाहिजे असतं तर कुणाला कमी पाहिजे असतं. तेल गरम होईपर्यंत आपण तीन ते चार हिरवी मिरची घेतली आहे शेंगदाण्याची आमटी करण्यासाठी. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. पाहू शकता वाटण आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. अशा प्रकारे बारीक करायचं आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आपण जे शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं आहे ते घालून घ्यायचं आहे. याला हलवून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान असं होऊ द्यायचं आहे वाटण. पाहू शकता छान प्रकारे असं झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकायचं आहे. अजून थोडं पाणी ऍड करायचं. पाण्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. पाहू शकता मीठ घालायचं आहे आपल्या अंदाजानुसार. मी इथे थोडी साखर घेतली आहे. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची असली तर तुम्ही टाकू शकता, कारण साखरेने काय होतं की चव खूप छान येते. आणि साबुदाणामध्ये पण तुम्ही थोडीशी साखर यूज केली तर खूपच चांगलं, कारण चव ही खूप अप्रतिम लागते. आता याला दोन ते तीन मिनिट असंच छान होऊ द्यायचं आहे. पाहू शकता आमटी मस्त प्रकारे अशी झालेली आहे. तिला उकळी सुद्धा आलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे.
पाहू शकता sabudana khichadi आणि शेंगदाण्याची उपवासाची आमटी मस्त अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. धन्यवाद.